नमस्कार इतिहास मित्रांनो, मुलुख मैदान तोफेची सविस्तर आणि महत्त्वाची माहिती देणाऱ्या या मालिकेतील हा व्हिडिओ देखील तुम्हाला नक्कीच रंजक वाटेल. जगातील ही सर्वात अजस्त्र तोफ किती वेळा उडवली गेली होती, यावेळी काय घडले होते, पेशव्यांनी मुलुख मैदान तोफ पुण्याला नेण्याचा प्रयत्न केव्हा केला होता, त्याचे काय झाले, खुद्द सातारकर छत्रपतींनी ही तोफ उडवून पाहिली होती, त्यावेळी काय घडले होते आणि इंग्रजांनी ही मुलुख मैदान तोफ इंग्लंडला नेण्यासाठी काय काय प्रयत्न केले, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आहेत. सतराशे एकोणसाठ सालच्या उदगीरच्या लढाईत मराठ्यांनी हैदराबादच्या निजामाचा सडकून पराभव केला. यावेळी झालेल्या तहानुसार विजापूर सुभ्यासह विजापूर शहर मराठ्यांच्या ताब्यात आले. सतराशे चौसष्ट साली थोरले माधवराव हे पेशवे पदावर होते. त्यांनी मराठ्यांचा तोफखाना सुसज्ज करण्यासाठी बराच खर्च करून इतरही काही महत्त्वाच्या उपाययोजना केल्या होत्या. विजापूरमधील मुलुख मैदान या प्रसिद्ध तोफेची माहिती अर्थातच पेशव्यांना होतीच. माधवराव पेशव्यांनी सतराशे चौसष्ट साली हरिलक्ष्मण नावाच्या व्यक्तीला विजापूरला पाठवले. यावेळी विजापूरमधील मराठा सत्तेचे कमावीसदार होते रामचंद्र नागनाथ. या रामचंद्र नागनाथांना पाठवलेल्या पत्रात विजापूरमधील कडक बिजली तोफ खाली उतरवून घेऊन ती पुण्यास रवाना करणे अशी आज्ञा माधवराव पेशव्यांनी दिली होती. हा जगातील अत्यंत दुर्मिळ असा ऐवज पुण्यात असावा ही पेशव्यांची इच्छा मात्र काही पूर्ण झाली नाही. मुलुख मैदान तोफ विजापुरात राहिली ती तिच्या प्रचंड वजनामुळे आणि तिची वाहतूक करण्यामध्ये असलेल्या अनेक अडचणींमुळे. अर्थात या पत्रात कडक बिजली हे तोफेचे नाव असले तरी विजापूरमध्ये कडक बिजली या नावाची कुठलीही तोफ कधीही नव्हती. हे कडक बिजली नाव मुलुख मैदान बरोबरच तिच्यासारखीच दिसणारी जी दुसरी तोफ ओतण्यात आली होती तिचे नाव होते. आणि ही कडक बिजली तोफ यापूर्वीच एका नदीमध्ये बुडाल्याची माहिती आपण गेल्या एका व्हिडिओत पाहिलेलीच आहे. तर माधवराव पेशव्यांच्या पत्रात जे कडक बिजली हे तोफेचे नाव आहे ते मुलुख मैदानसाठीच वापरलेले असणार आहे. अठराशे अठरामध्ये मराठेशाही नष्ट होऊन ब्रिटिशांची राजवट सुरू झाली. इंग्रजांनी सातारकर आणि कोल्हापूरकर छत्रपतींची स्वतंत्र संस्थाने निर्माण केली होती. या काळातील एक प्रसंग विजापूरच्या ब्रिटिशकालीन गॅझेटियरमध्ये नोंदलेला आहे. अठराशे एकोणतीस साली सातारकर छत्रपती प्रतापसिंह महाराज हे विजापूरला आले होते. छत्रपती प्रतापसिंह महाराजांना मुलुख मैदान तोफ प्रत्यक्ष उडवल्यावर काय होते हे स्वतः पाहायचे होते. सातारा छत्रपतींच्या इच्छेनुसार मुलुख मैदान ही तोफ उडवायचे ठरले. ही मुलुख मैदान तोफ उडवली जाणार ही बातमी कळताच विजापूर शहरातील या परिसरातील राहणारे लोक आपली घरेदारे सोडून भीतीने दूर पळून गेले.
तब्बल चाळीस किलो स्फोटक दारू भरून मुलुख मैदान तोफ उडवण्यात आली. मोठा धमाका झाला आणि सातारकर छत्रपतींची मुलुख मैदान तोफ कशी उडते हे पाहण्याची इच्छा पूर्ण झाली. यानंतर इंग्रज अधिकाऱ्यांनी दोन वेळा मुलुख मैदान तोफ कुतूहल म्हणून उडवल्याची नोंद ब्रिटिशकालीन गॅझेटियरमध्ये आहे. या मुलुख मैदान तोफेने तालिकोटच्या लढाईत आणि सोलापूरच्या लढाईत केलेला विध्वंस आपण गेल्या एका व्हिडिओमध्ये पाहिलेलाच आहे. ही तोफ सोळाशे बत्तीसमध्ये जेव्हा विजापूरला आणण्यात आली त्यावेळी आदिलशहाने या तोफेला तिच्यासाठी खास स्वतंत्र आणि वेगळ्या पद्धतीने बांधलेल्या बुरुजावर ठेवली होती आणि हा बुरुज अफजल खानाने बांधलेला आहे याची माहिती गेल्या एका व्हिडिओत आपण पाहिलेलीच आहे. तर ज्यावेळी ही तोफ त्या बुरुजावरती ठेवण्यात आली त्यावेळी तिची चाचणी ही घेतली गेलेली असणारच आहे, कारण त्याशिवाय ही तोफ नेमकी कुठे आणि कशी ठेवायची आणि तोफेचा मारा किती अंतरापर्यंत आणि कशा पद्धतीने परिणामकारक ठरतो हे कळालेच नसते. तर मुलुख मैदान तोफ विजापूरमधील तिच्यासाठी बांधलेल्या बुरुजावर ठेवण्यात आली त्यावेळी चाचणीसाठी का होईना निश्चितच उडवली गेली असणार आहे. यानंतर पुन्हा एकदा मुलुख मैदान तोफ उडवली गेल्याची नोंद आहे ती औरंगजेबाचा विजापूरचा वेढा चालू असताना. सोळाशे शहाऐंशी साली विजापूरमधीलच इब्राहिम रोजामध्ये नमाज पडायला आलेल्या औरंगजेबावर मुलुख मैदान तोफेचा मारा करण्यात आला होता. याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेच, तो तुम्ही पाहावा. ही मुलुख मैदान तोफ जेव्हा त्या काळात उडवण्यात आली होती तेव्हा काय काय घडले त्याचे अतिशय रंजक वर्णन अठराशे एकोणनव्वद सालच्या एका पुस्तकात दिलेले आहे. हे वर्णन असे आहे. एकदा जेव्हा ही तोफ ठासून भरून उडवण्यात आली त्यावेळी शहरातील कित्येक इमारती पडल्या, कित्येकांचे पाय डगमगले, कित्येक जण घोड्यावरून पडून कित्येकांचे हात मोडले, कित्येकांचे पाय मोडले आणि गर्भवती स्त्रियांचेच काय पण गाई म्हशींचे देखील गर्भपात झाले. ज्या गोलंदाजाने तोफेला बत्ती दिली त्याने लगेचच शेजारच्या विहिरीमध्ये उडी मारली होती, पण तोफेच्या दणक्याने विहिरीचे पाणी खळबळून गेल्याने तो बिचारा देखील प्राणाला मुकला. एकंदरीत असली तोफ साऱ्या पृथ्वीवर दुसरी नसेल. आता हे वर्णन ऐकल्यावर सातारा छत्रपतींनी जेव्हा ही तोफ उडवली तेव्हा परिसरातील लोक घरे सोडून का पळाले असतील ते बरोबर समजते, कारण पूर्वी जेव्हा जेव्हा ही मुलुख मैदान तोफ उडवली गेली होती त्यावेळी तिने काय हाहाकार माजवला होता हे विजापूरमधील लोकांना चांगलेच आठवणीत होते. या सर्वावरून आपल्याला मुलुख मैदान तोफ एकूण किती वेळा उडवली गेल्याची नोंद आहे ते कळते. ही तोफ तालिकोटमध्ये वापरण्यात आली होती, त्याचबरोबर सोलापूरच्या युद्धात देखील वापरली होती. विजापुरात आणल्यानंतर ही तोफ किमान दोनदा आदिलशहाने उडवली होती. एकदा सातारकर छत्रपतींनी उडवून पाहिली होती आणि त्यानंतर दोनदा इंग्रज अधिकाऱ्यांनी देखील ही तोफ उडवली होती. म्हणजे विजापुरात आणल्यानंतर किमान पाच वेळेला ही तोफ उडवण्यात आली होती. ही मुलुख मैदान तोफ उडवली गेल्याचे पुरावे तिच्या तोंडातच उपस्थित असून ते आपण देखील स्पष्ट पाहू शकतो. तोफेच्या नळीच्या आतील बाजूला मागील बाजूपासून पुढच्या बाजूपर्यंत चरे किंवा ओरखडे पडलेले स्पष्ट दिसतात. जेव्हा तोफ उडवली जाते तेव्हा तिच्यातील गोळा वेगाने बाहेर पडताना नळीच्या आतील भागाला घासत बाहेर पडतो. तोफेच्या नळीबरोबर या तोफेच्या गोळ्याचे झालेल्या घर्षणाच्या खुणा म्हणजेच हे चरे आणि ओरखडे. तसेच या तोफेच्या नळीच्या पुढच्या भागामध्ये आतील बाजूला अनेक ठिकाणी अशाच तोफ गोळ्याच्या घर्षणामुळे टवके उडालेले देखील दिसतात. याच चऱ्यांच्यामुळे आणि टवक्यांच्यामुळे हे स्पष्ट कळते की मुलुख मैदान तोफ अनेकदा वापरली गेली आहे. भारतात इंग्रजांची सत्ता स्थिर होऊ लागताच इंग्रजांचे लक्ष मुलुख मैदान तोफेकडे वळाले. जगभरातील अनेक देश यावेळी इंग्रजांच्या हुकुमतीखाली होते. अशा देशांतून अनेक मौल्यवान वस्तू अगदी स्वतःच्या बापाचा माल असल्याप्रमाणे इंग्रजांनी बिनदिक्कतपणे काबीज केल्या होत्या. यातील काही वस्तू खाजगी संग्रहात गडप झाल्या तर बहुतांश वस्तू या इंग्लंडला राणीकडे पाठवण्यात आल्या. लंडनमधील म्युझियम्स आणि राणीचा वाडा अशा लंपास केलेल्या, लुबाडलेल्या, दिवसा उजेडी अधिकृतपणे दरोडा टाकून नेलेल्या वस्तूंनी खच्चून भरलेली आजही दिसतात. तर अठराशे तेवीसमध्ये इंग्लंडचा राजा चौथा विल्यम याला मुलुख मैदान तोफ इंग्लंडला घेऊन जायची हुक्की आली. त्याने मुंबईच्या सरकारमार्फत हुशार इंजिनियर सर्व सामग्री देऊन विजापूरला पाठवले. पण या इंजिनियर्सनी केलेले तोफ बुरुजावरून खाली उतरवण्याचे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. कुठलेही अवघड जंग सहज जिंकणाऱ्या मुलुख मैदान तोफेसमोर इंग्रजांनी तिला हलवण्यासाठी जंगजंग पछाडले, पण अखेर हार मानून तिचा नाद सोडला. पुन्हा अठराशे बावन्न साली काही इंग्रज अधिकाऱ्यांनी मुलुख मैदान तोफ इंग्लंडला घेऊन जाण्याचा प्रस्ताव ईस्ट इंडिया कंपनीकडे सादर केला होता. यावेळी कंपनीच्या डायरेक्टर्सनी ही तोफ हलविण्यासाठी येणारा तीन हजार पौंडाचा म्हणजे त्या काळच्या तीस हजार रुपयांचा खर्च जास्त असून असे करणे अव्यवहार्य ठरेल असे सांगून हा प्रस्ताव नाकारला. पुन्हा एकदा मुलुख मैदान तोफेच्या वजनानेच बाजी मारली आणि ही तोफ विजापुरातच राहिली. मोगल सुलतान शहाजहानने सोळाशे चौतीस साली ही तोफ नेण्यासाठी मोठे सैन्य विजापूरवर पाठवले होते, पण विजापूरकरांनी मोगलांचा पराभव केला आणि शहाजहानचा हा बेत पाण्यात गेला. त्यानंतर सोळाशे शहाऐंशीमध्ये औरंगजेबाने देखील विजापूर जिंकल्यानंतर असा प्रयत्न केला होता, पण तो देखील अपयशी ठरला.
याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरील एका व्हिडिओत देण्यात आलेली आहे, ती जरूर पाहावी. अशा प्रकारे शहाजहानला, औरंगजेबाला, पेशव्यांना आणि इंग्रजांना देखील मुलुख मैदान तोफ विजापुरातून कुठेही नेता आली नव्हती. हिच्या वजनामुळे या सर्वांचेच प्रयत्न अयशस्वी ठरले होते. म्हणजे ही तोफ बनविल्यानंतर नगरहून तालिकोटला आणि सोलापूरला तिचा निर्माता रुमी खान याने नेली होती. त्यानंतर मुरार जगदेवाने सोळाशे बत्तीस साली परांडा किल्ल्यावरून ही तोफ विजापूरला आणली होती. रुमी खान आणि मुरार जगदेव वगळता इतर कुणालाही ही तोफ हलवणे, बुरुजावरून खाली आणणे आणि वाहतूक करून इतरत्र नेणे शक्य झालेले नाही. आणि हे बाकीचे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. म्हणूनच मुलुख मैदान ही तोफ आपण आज तिच्यासाठी खास बांधलेल्या बुरुजावर विजापुरात असलेली पाहू शकतो. खरे तर या तोफेची हीच जागा अगदी योग्य आहे. मित्रांनो, आजच्या या भागातील माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. मुलुख मैदान आणि तिच्या निर्मात्याचा इतिहास, सोलापूर आणि तालिकोटच्या लढाईत मुलुख मैदान तोफेने केलेला विध्वंस, औरंगजेबाचा पाण्याचा लोटा उडवणारी मुलुख मैदान आणि औरंगजेबाने घेतलेला तिचा बदला, मुलुख मैदानचा बुरुज अफजल खानानेच बांधलेला आहे. साडेतीन कोटी रुपये किंमत असलेल्या मुलुख मैदान तोफेचा लिलाव फक्त दीडशे रुपयांना कसा झाला होता आणि मुलुख मैदान तोफेची साडेतीन कोटी रुपये एवढी किंमत कशी आहे याची माहिती देणारे व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेत, ते देखील आवर्जून पाहावेत. ऐतिहासिक विषयावरील अशी सविस्तर महत्त्वाची आणि रंजक माहिती देणारे आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.